निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत या मतदारसंघातील अनेक प्रश्न जसे आहेत तसेच आहेत दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे आमचे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत पार्टीसाठी कुठेच काही काम केलेलं नाही जुन्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलेलं आहे म्हणून या ठिकाणी आज मतदारसंघातील लोकांची खतखत आहे मतदारसंघामध्ये लोकांच्या प्रती आक्रोश आहे तो आक्रोश आज या मेळाव्यातून तुम्हाला दिसलाय आणि उद्या पण हाच आक्रोश त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार मतदारसंघातील जनता ही साखर सम्राटाला कंठाळे घराणेशाही साखर सम्राट शेतकऱ्यांची पिळवणूक ऊसतोड मजुराची पिळवणूक ऊस उत्पादकांची पिळवणूक असंख्य आस, त्या ठिकाणी या लोकांनी या मतदारसंघातील जनतेला धरलेलं आहे आणि ते वेटीच धरलेलं की जनता या ठिकाणी उद्रेक तुम्हाला पाहायला भेटते त्या अजून तर काही नाही येणाऱ्या काळात आम्ही भारतीय जनता पार्टीला वरिष्ठ नेत्यांशी आम्ही चर्चा केलेली आहे का या मतदारसंघातील लोकांचा आवाज ऐकून त्या ठिकाणी तुम्ही लोकप्रतिनिधी किंवा त्या ठिकाणचं सीट द्या पण शिवगाव आणि पातळी मतदारसंघातील जनतेचा आवाज त्या ठिकाणी तुम्ही ऐका त्या ठिकाणी जनता काय म्हणते जनता कशा प्रश्नाचा सामना करते निश्चित त्याचा आवाज ऐकून त्या ठिकाणी तुम्ही दिशा घ्या तुमचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्ही पण जर जर आवाज जनतेचा दाबण्याचा प्रयत्न केला तर निश्चित ते भारतीय जनता पार्टीला परवडणार नाही राजळेनाच जर उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली भारतीय जनता पार्टीने जे आमचे पहिले उमेदवार आहेत पहिले आमचे या ठिकाणचे लोकप्रधी त्यांना जर उमेदवारी दिली तुम्ही पाहिलं त्यांच्या विरोधातच भारतीय जनता पार्टीचा त्यांच्या विचाराच्या विरोधात त्यांना त्या ठिकाणी ही जनता त्यांना त्रासून हा मिळावा आम्ही काही कुठे आमदार मंत्री असं काही नाही त्यांना उमेदवारी दिली ठिकाणची सीट तुम्ही समजून घ्यायची निर्णय घेतील वरिष्ठांनी जर निर्णय घेतला त्या ठिकाणी आम्ही पार्टी सोबत राहू आणि वरिष्ठांनी जर वेगळा निर्णय घेतला तर मी त्याबद्दल विचार करू